नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी या ठिकाणी आवक आलेली 2600 क्विंटल, जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जात LRA मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 325 क्विंटल, जास्तीत दर आहे 7160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 500 क्विंटल, जास्तीत दर आहे 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा माडेल या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल.